गणेशपूर येथील प्रोटेक्शन वॉल प्रकरणी जिल्हा परिषद सदस्यांनी दिलेल्या निवेदनाची जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी दखल घेतली आहे. जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे यांच्या नेतृत्वात ग्रामस्थांच्या वतीने दिनांक एकोणवीस जून दोन हजार चोवीस रोज बुधवारला दुपारी जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांना निवेदन देण्यात आले होते. जिल्हाधिकाऱ्यांनी त्या निवेदनाची दखल घेत दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोज गुरुवारला सकाळी अकरा वाजता गोसेखुर्द पुनर्वसन विभाग नागपूरचे अधीक्षक अभियंता राजेश पाटील, कार्यकारी अभियंता राजेश सोनोने, सहाय्यक अभियंता बघाडे, उपविभागीय अधिकारी भंडारा बालपांडे, नायब तहसीलदार घनश्याम सोनकुसरे, मंडळ अधिकारी गेडाम, गणेशपूर तलाठी, भोजापूर तलाठी टिचकुले यांच्यासोबत अन्य महसूल आणि पाटबंधारे विभागाचे कर्मचारी मोक्यावर येऊन गणेशपूर रेल्वे लाईन परिसर, रेल्वे पुलाची पाहणी केली आणि जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे यांच्याकडून भविष्यात उद्भवणारे पूर परिस्थितीबद्दल माहिती जाणून घेतली. जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे यांनी पाटबंधारे विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि महसूल विभागाचे अधिकारी यांना रेल्वे पुलाखाली किंवा बाजूला पंप हाऊस तयार करण्याची जी मागणी होती ती अत्यंत गरजेची का होती हे समजावून सांगितले. त्यावर संबंधित सर्व अधिकारी यांनी सर्व बाबी जिल्हा परिषद सदस्य यांच्याकडून समजून घेतल्या आणि याबद्दल जिल्हाधिकारी यांच्यासोबत आणि वरिष्ठ स्तरावर चर्चा करून आजच्या संपूर्ण अहवाल सादर करू अशी मोक्यावर ग्वाही दिली आणि येणाऱ्या दिवसात सकारात्मक पाऊल उचलून ही समस्या आम्ही निकाली काढू असे प्रशासनाच्या वतीने संबंधित अधिकाऱ्यांनी जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे यांना आश्वासन दिले.